तर यंदा बारावीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. आपल्या महाराष्ट्र CET सेलने तुमच्यासाठी पेपर घेऊन आले दोन वेळेस. वर्षातून दोन वेळेस JEE सारखे पेपर होणार आहेत. आधी काय होतं, मुलं आजारी पडत होते तर एखाद्या वेळेस पेपरला जाऊ शकत नव्हते. तर यावेळेस तुमची जी काही अडचण असेल ती दूर करून तुम्ही दुसरा अटेम्प्ट देऊ शकता. यामध्ये बघा तुम्हाला काय काय मिळणार आहे. तर आपल्या उच्च व तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या फायद्यासाठी, विद्यार्थ्यांचा ताण कमी व्हावा यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. तर यामध्ये बघा, सध्याची पद्धत काय, तर MHT-CET, MBA CET आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या परीक्षा वर्षातून फक्त एकदाच अभ्यास घेत, एकदाच परीक्षा घेतली जाते. त्यामुळे विद्यार्थ्यावर एका संधीचा मोठा ताण असतो. पण या नवीन संधीमध्ये तुम्हाला काय मिळेल? विद्यार्थ्यांना दोनदा पेपर देण्यात येईल. म्हणजे पहिल्या पेपरमध्ये काय होईल, तुम्हाला कमी मार्क्स आले तर तुम्ही दुसऱ्या पेपरचा अटेम्प्ट करू शकता. नंतर हा जो नियम आहे हा कोणकोणत्या एक्झामसाठी आहे? तर MHT-CET PCM ग्रुपसाठी आणि MHT-CET PCB ग्रुपसाठी, तसेच MBA CET आणि MMS CET साठी हा रूल लागू होतो. नंतर हा रूल कधीपासून लागू होणार आहे? तर 2026ला ज्यांची 12वी असेल त्यांच्यासाठी हा रूल लागणार आहे. आता पेपर कधी होणार? तर एप्रिल, आणि पहिले सत्र जे राहील ते एप्रिलमध्ये राहील आणि दुसरं सत्र जे राहील ते मे मध्ये राहील. विद्यार्थी दोन्हीही पेपरला अटेम्प्ट करू शकतात. नंतर बघा, आता या दोन पेपरचा फायदा काय होईल? दोन पेपरमध्ये, ज्या पेपरमध्ये तुम्हाला एप्रिलचा असो की मेचा असो, ज्या पेपरमध्ये तुम्हाला जास्त मार्क्स येतील ते मार्क्स तुम्हाला कॅरी करता येतील. तर लक्ष द्या, आतापर्यंत एक्झाम या जेईच्याच दोन वेळेस होत्या, मेन्स एक फेब्रुवारीमध्ये आणि एप्रिलमध्ये. तर तसंच ताण कमी व्हावा विद्यार्थ्यांचा सीईटीचा, त्यासाठी काय केलंय, JEE मेनच्या धर्तीवरतीच CET सेलनेही दोन वेळेस पेपर घेण्याचा निर्णय घेतलाय आणि तुमचे मार्क्स सुधारण्याची एक चांगली इथे संधी तुम्हाला चालून आली आहे आणि तुमच्या आजारावर, इतर कारणावरती तुम्ही मात करून या पेपरला टॅकल करू शकताय. फेब्रुवारी मार्चला नोंदणी प्रक्रिया सुरू होईल, एप्रिलला फर्स्ट सेशन, मेला सेकंड सेशन आणि जूनला त्याचा रिझल्ट लागेल. बघा, आतापर्यंत काय केलेलं आहे, JEE Main दोन संधी देत होता, नॅशनल लेवलला आहे. नीट सध्याही एकच अटेम्प्ट देते नॅशनल लेवलला. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जे काही MHT-CET exam घेणारी होती ती एकच वेळेस एक्झाम घेत होती स्टेट लेवलला, पण.